Vrischik rashi September दोन हजार पंचवीस मासिक Rashi bhavishya. Vruschik rashi ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून सप्टेंबर महिना हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतो, कारण या महिन्यात अनेक मोठे ग्रह, राशी तसेच नक्षत्र बदलतील, ज्याचा परिणाम वृश्चिक राशीच्या लोकांवर दिसून येईल. सप्टेंबर महिन्यातील ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर तेरा सप्टेंबर रोजी मंगळ कन्या राशी सोडून तुळ राशीत प्रवेश करेल. याशिवाय तो चित्रा आणि स्वाती नक्षत्रात राहील. याशिवाय या महिन्यात रवी, बुध आणि शुक्र देखील राशीसह नक्षत्र बदलतील. अशा परिस्थितीत हा महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी चांगला असू शकतो. चला तर मग जाणून घेऊया येणारा नवीन महिना हा वृश्चिक राशीसाठी कसा असेल. वृश्चिक राशीच्या राशीनू, सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्यासाठी येणाऱ्या आंतरिक शांती आणि संतुलनाचा अपवादात्मक काळाचा स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा. तुमच्या स्वतःच्या खोलीशी सुसंगत असलेले तुम्ही देखील या महिन्यात होणाऱ्या बदलांमुळे आनंदाने आश्चर्यचकित होऊ शकता. तुमच्यात ऊर्जा आणि आत्मविश्वासाचे एक अद्वितीय मिश्रण असेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या ध्येयांची आणि त्यांच्या प्राप्तीकडे नेणाऱ्या मार्गांची स्पष्ट दृष्टी मिळेल. अनावश्यक धावपळ, क्षुल्लक बडबड आणि निरर्थक क्रियाकलापांना निरोप द्या. तुमचे लक्ष विचारपूर्वक केलेल्या कृतींवर, योग्य तर्कशक्तीवर आणि अढळ एकाग्रतेवर असेल. ही सर्वसमावेशक स्पष्टता आणि उद्देशाची भावना तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या लोकांसाठी एक आकर्षण बनवेल. सहकारी, मित्र आणि अगदी वरिष्ठ देखील तुम्हाला एक विश्वासू नेता म्हणून ओळखतील, ज्याची स्थिरता आणि अंतर्दृष्टी मार्गाला प्रकाश देते. या महिन्यात तुमचे बुद्धिमान आणि दयाळू वर्तन तुमच्या वर्तुळातील लोकांना खरोखरच मोहित करेल. तुमच्या चुंबकीय करिश्मासाठी दीर्घकाळ ओळखले जाणारे तुम्हाला ते नवीन उंची गाठताना दिसेल. लोकांना तुमचे ज्ञान, मार्गदर्शन आणि कधीकधी संघर्ष सोडवण्यात मध्यस्थ म्हणून तुमचे कौशल्य शोधण्यासाठी आकर्षित करेल आणि तुम्ही प्रिय वृश्चिक राशी या सामाजिक संधीचा आनंद घ्याल. तुम्ही केवळ इतरांना प्रेरणा देत नाही, तर त्यांच्या जीवनात अर्थपूर्ण बदल घडवून आणण्याची शक्ती देखील तुमच्यात आहे, हे जाणून तुम्हाला खोल नैतिक समाधान मिळेल. या सप्टेंबरमध्ये तुमचा प्रभाव तुमचे बक्षीस असेल. तुमच्या सभोवतालच्या लोकांकडून मनापासून कृतज्ञता आणि आदर, जवळच्या लोकांचे अटूट प्रेम आणि निष्ठा या महिन्यात तुमचे योग्य मिष्टान्न असेल. सप्टेंबर हा तुमच्यासाठी प्रकाश झोतात येण्याचा, इतरांसाठी एक स्थिर आधारस्तंभ बनवण्याचा आणि एक आदरणीय शक्ती म्हणून तुमची भूमिका मजबूत करण्याचा क्षण आहे. तुमचे मित्र, कुटुंब आणि सहकारी तुमच्या उपस्थितीत सांत्वन आणि प्रेरणा मिळवतील आणि तुम्ही त्यांच्या आव्हानांवर मात करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करण्यास सज्ज असाल. तुमच्या मार्गाने नैसर्गिकरित्या वाहणाऱ्या लक्ष आणि कौतुकाचा तुम्ही आनंद घ्याल. तुमच्या आंतरिक समाधानाला आणि महत्त्वाकांक्षेला पोसून टाकाल. हा तुमचा तेजस्वी काळ आहे. वृश्चिक राशी तुमच्या यशोगाथेतील एक नवीन ज्वलंत अध्याय तयार करण्याची संधी, सहानुभूती, शहाणपण आणि नेतृत्वाने चिन्हांकित केलेला अध्याय.
प्रत्येक संवादासह तुम्ही पूल बांधाल, समज वाढवाल आणि कायमस्वरूपी प्रभाव सोडाल. Vruschik rashi प्रभाव, सहानुभूती आणि अंतर्दृष्टीचे धागे सुंदरपणे विणत संक्रमणाच्या या उल्लेखनीय टप्प्याला स्वीकारा. तुमच्या प्रवासावर विश्वास ठेवा, कारण तुमचे मनापासूनचे योगदान या महिन्याच्या पलीकडेही प्रतिध्वनित होईल. खऱ्या संबंधाद्वारे आणि उद्देशपूर्ण कृतींद्वारे तुम्ही केवळ वैयक्तिक कामगिरीची जाणीव करून देणार नाही, तर तुमच्या सभोवतालच्या लोकांनाही उन्नत कराल. म्हणून सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या आतील प्रकाशाचे प्रक्षेपण करण्यासाठी सज्ज व्हा. Vruschik rashi तुमचे सार पूर्वीपेक्षा अधिक उजळण्याची वेळ आली आहे. Vruschik rashi येणारे आठवडे विशेषतः मनोरंजक असू शकतात, विशेषतः जर तुम्ही आता तुमच्या काही निश्चिततेला आव्हान देण्यास आणि बदल अंमलात आणण्यास तयार असाल तर. बुध, नेपच्यून आणि प्लुटो यांच्यातून जाणारे Vruschik राशीचे सूक्ष्म आकाश तुमच्या खऱ्या मूल्यांशी आणि रणनीतिकार म्हणून तुमच्या असाधारण क्षमतांशी परिपूर्ण सुसंगतेने जीवन जगण्याची तुमची इच्छा अधोरेखित करते. तुमची ध्येये साध्य करण्यासाठी आणि तुमच्या स्वप्नांच्या जवळ जाण्यासाठी सप्टेंबरमध्ये तुम्ही ती साध्य करण्यासाठी तुमच्या योजनेचा आढावा घेण्यास तयार असाल आणि प्रक्रिया सुरू करण्यासाठी तुमच्यात पूर्ण ऊर्जा असेल. जर तुम्हाला असे करण्याची गरज वाटत असेल तर तुमच्या दैनंदिन जीवनात गंभीरपणे व्यत्यय आणणारे महत्त्वाचे निर्णय घेण्यास तुम्ही घाबरणार नाही. अनेक Vruschik राशीच्या लोकांप्रमाणेच तुम्हाला नेहमीच असे वाटते की पुढे जाण्यासाठी तुमच्या भूतकाळातील काही पैलू मागे सोडण्याची तयारी असणे आवश्यक आहे. तुमचा प्रकल्प पुढे नेण्यासाठी तुमच्याकडे अविश्वसनीय संपत्ती आहे. तुमच्या सूक्ष्म आकाशात नेपच्यूनचा प्रवास तुम्हाला तुमच्या सध्याच्या परिस्थितीतून एक पाऊल मागे घेण्यास आणि तुमच्या मनोबलाला हानी पोहोचवणाऱ्या निराशेला बाजूला ढकलण्यास अनुमती देईल. तुमच्या अस्तित्वाच्या क्षणभंगूर स्वरूपाची जाणीव होण्यास मदत होईल. म्हणून हा ग्रह तुम्हाला तुमच्या खऱ्या गरजांवर पुन्हा लक्ष केंद्रित करण्यास आणि तुमच्यासाठी महत्त्वाच्या कारणांसाठी लढण्यास प्रोत्साहित करेल. नवीनतेच्या भीतीने किंवा लोक तुमची थट्टा करतील असे तुम्हाला वाटते म्हणून तुम्ही कधीकधी असे निर्णय घेतले आहेत जे तुमच्या खरोखरच इच्छांना प्रतिबिंबित करत नाहीत. सप्टेंबरच्या सुरुवातीलाच तुम्हाला या समस्येला तोंड देण्यास आणि तुमच्या स्वतःच्या गरजा आणि आकांक्षा अधिक विचारात घेण्यास अभिमान वाटेल. जरी तुम्ही तुमच्या प्रियजनांचे म्हणणे ऐकाल, परंतु जेव्हा ते तुम्हाला खूप आदर्शवादी म्हणतील तेव्हा तुमची त्यांची फारशी दखल घेणार नाही. तुम्हाला माहिती आहे की तुमच्यासाठी काय सर्वोत्तम आहे हे तुम्ही एकमेव व्यक्ती आहात जे ठरवू शकता. तुमच्या दैनंदिन जीवनात तुम्ही कोणते बदल करू शकता यावर विचार करण्याची हीच योग्य वेळ आहे. तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व क्षेत्रांचा, तुमचे काम, तुमचे आर्थिक जीवन आणि तुमचे प्रेमजीवन यांचा विचार करावा लागेल. बदल अंमलात आणण्याची तुमची तयारी असली तरी तुम्हाला थोडे धीर धरावे लागेल. तुम्हाला एके दिवशी जे खूप हवे आहे ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला नको असेल, म्हणून तुमच्या जीवन प्रकल्पाचे नियोजन करताना काळजी घेणे नेहमीच चांगले. शाश्वत निर्णय नेहमीच दीर्घकालीन विचारात घेतले पाहिजेत. या सप्टेंबरमध्ये पौर्णिमा तुम्हाला थोडासा वेळ काढण्याचा सल्ला देते. स्वतःवर पुन्हा लक्ष केंद्रित करून तुम्ही बॅटरी अधिक सहजपणे रिचार्ज करू शकाल.
आणि आज तुम्हाला कोणत्या अडचणींना तोंड द्यावे लागत आहे हे समजून घेऊ शकाल. पौर्णिमा तुम्हाला तुमच्या आवडत्या कामांमध्ये दोषी वाटू न देता किंवा तुमच्या प्रियजनांच्या गरजांबद्दल जास्त काळजी न करता शक्य तितक्या वेळा स्वतःला समर्पित करण्यास प्रोत्साहित करते. कधीकधी शहाणपण आपल्याला थोडे स्वार्थी राहण्यास शिकवते. तुम्हाला असे निर्णय घेण्याची इच्छा नसल्यामुळे ज्याचा तुम्हाला लवकर पश्चाताप होईल. तुम्ही तुमच्या कृतीत संभाव्य परिणामांबद्दल शांतपणे विचार करत राहाल. Vrischik राशीच्या सूक्ष्म आकाशात बुध ग्रहाची उपस्थिती तुम्हाला तुमच्या समस्यांच्या प्रत्येक पैलूकडे पाहण्यास मदत करेल. हे ग्रह तुम्हाला तुमच्या आयुष्यातील दीर्घकालीन प्रकल्पाबद्दल विचार करण्यास आणि तुमच्या योजनांना अनुकूल असलेली रणनीती निश्चित करण्यास प्रोत्साहित करेल. तुमच्या काही प्रियजनांमध्ये आवेगपूर्ण कृती करण्याची प्रवृत्ती असते, परंतु तुम्ही काही प्रमाणात आत्मसंयम दाखवण्यास प्राधान्य देता. तुमच्या मते एका मोठ्या झेपेपेक्षा लहान पावले नेहमीच दीर्घकाळात जास्त साध्य करतात. तुमचे संपूर्ण आयुष्य पुढे असताना अनावश्यक घाई का करावी? तुमच्या विचारसरणीमुळे कदाचित तुम्हाला तुमच्या मागील करिअर निवडींबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होईल. कदाचित अलीकडे तुम्ही तुमच्या व्यावसायिक जीवनाबद्दल विचार करताना फारसे उत्साहित नसाल. नेपच्यून तुम्हाला अशा परिस्थितीवर समाधान मानू नका जे आदर्श नाही आणि तुमच्यासाठी उपलब्ध असलेल्या उपाययोजनांचा शोध घेण्यास प्रोत्साहित करतो. तुमच्या आर्थिक जबाबदाऱ्या असूनही तुम्ही तुमच्या कामात पूर्णपणे आनंदी राहण्यास पात्र आहात, त्याबद्दल विचार करा. सप्टेंबरमध्ये येणारी अमावस्या संकेतांसाठी वरदान आहे, ज्यांना त्यांचे विचार, त्यांचे संज्ञानात्मक पूर्वग्रह आणि त्यांच्या भावनिक अडथळ्यांबद्दल चांगले समजून घ्यायचे आहे. ते आत्मनिरीक्षण करण्यास प्रोत्साहित करेल. त्यामुळे तुम्हाला तुमच्या परिस्थितीचा आढावा घेण्यास आणि नवीन उपाय शोधण्यास अनुमती देईल. तुम्ही जे शोध लावणार आहात ते तुमच्या भविष्यातील विकासात योगदान देतील. एकंदरीतच पाहता काही परिस्थितींमध्ये Vrischik राशीच्या लोकांना हा महिना फायदेशीर ठरू शकतो, परंतु काही बाबतीत सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला आहे. या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती बरीच सकारात्मक दिसते. सप्टेंबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीस नुसार महिन्याच्या सुरुवातीला मंगळ अकराव्या घरात असेल, पाचव्या घरात शनी असेल आणि दुसऱ्या घरात दृष्टी असेल. या संरेखनामुळे उत्पन्नाचे अनेक स्रोत वाढण्याची शक्यता आहे. तसेच आर्थिक स्थिरतेत वाढ होण्याची शक्यता आहे. तुमच्या दैनंदिन उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला कोणत्याही आर्थिक अडचणी येणार नाहीत. आठव्या घरात स्थित असलेला बृहस्पती तुम्हाला आवडणाऱ्या महत्त्वाच्या वस्तूंवर पैसे खर्च करण्यास भाग पाडू शकतो आणि या खर्चामुळे तुम्हाला कोणतीही अस्वस्थता येणार नाही. Vrischik rashi मंगळवारी लाल माळेचा वापर करून मंगळ मंत्राचा जप करावा. शनिवारी काळे तीळ दान करण्याची शिफारस केली आहे. सोमवारी रुद्राभिषेक करणे फायदेशीर ठरू शकते. मंगळवारी नियमितपणे हनुमान चालिसाचे पठण करणे देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. एकंदरीतच पाहता Vrischik राशीसाठी हा महिना उत्तम असेल.